जय श्री जय शिवराय अमित शहा साहेब तुम्ही म्हणता कि यांना किती आंदोलन करायची करू द्या आणि आंदोलनाचा तसाच मराठेच्या आंदोलनाचा सुद्धा बेमोड करू आम्हाला आंदोलन कशी हाताळायची असतात त्याचा मोठा अनुभव आहे अमित शहा साहेब तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात गृहमंत्री तुमच्या तोंडातून हे शोभत नाही आणि हो आम्हाला मराठ्याला मराठेच्या विरोधात जाणाऱ्या आदिलशहा निजामशहा आणि कुतुब शहा याची कबर अजूनही मराठा ना शहा महाराष्ट्रातील मराठ्यांनी संपूर्ण त्यांच्या म्हणूनच तुम्ही आमचा संघर्ष उद्धा सन्मानिय म्हणून दादांची एवढी धासत घेतले एवढी धासत घेतले एवढी भीती घेतले त्या भीती फुटीच तुम्ही हे बोललेले आहात हे आम्ही जाणून म्हणूनच मनोज होऊ द्या आता मनोज दादांच्या मावळ्याची आणि फडतो लढाई आम्ही पण बघतोच तुमचे आणि फडवणीचे आमदार कसे एकच मिशन पन्नास टक्केच्या ओबीसी तुलाच आरक्षण एक मराठा कोटी मराठा सरकार एक गोष्ट लक्षात घ्या मराठा तुमचे नेते तुमचे स्थान, चुलीत घाला